MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद, एकशे एकोणतीस जणांनी केले रक्तदान. मारेगाव साई मित्र परिवाराचा उपक्रम. मारेगावमध्ये शहरातील दरवर्षीप्रमाणे यावर्षी गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वावर भव्य रक्तदान शिबिर साई मित्र परिवार व वसंतराव नाईक शासकीय रक्तपेढी यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक वीस जुलै रोजी शनिवारी सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये एकशे एकोणतीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. संत जगन्नाथ महाराज मंदिर, राष्ट्रीय विद्यालय मारेगाव येथील भव्य पटांगणात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यात व जिल्ह्यात रक्तपिशव्यांची गरज आहे. थॅलेसेमिया, सिकलसेल, कर्करोग, डेंग्यू रुग्णांकरिता रक्ताची मोठी आवश्यकता असते. परिणामी साई मित्र परिवाराकडून दरवर्षी रक्तदान शिबिर सामाजिक उपक्रम म्हणून राबवले जातात. रक्तदान हेच श्रेष्ठ दान असं म्हटलं जातं. त्या अनुषंगाने साई मित्र परिवाराच्या वतीने गुरुपौर्णिमा महोत्सव दोन हजार चोवीस आयोजित दोन दिवसीय महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्यात मुख्यतः भव्य रक्तदान शिबिर उपक्रम राबवण्यात येतो. यावर्षी सुद्धा या शिबिरात जास्तीत जास्त दात्यांनी रक्तदान केले, अशी माहिती साई मित्र परिवाराच्या वतीने देण्यात आली. उद्या एकवीस जुलैला महाप्रसाद तीन ते पाच पर्यंत भव्य शोभायात्रेचे आयोजन सायंकाळी पाच वाजता केले आहे. यात्रेत शहरातील भाविक भक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन साई मित्र परिवार मारेगावच्या वतीने करण्यात येत आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
वीस जुलै दोन हजार चोवीस. नेहमीप्रमाणे गेल्या मागील तेरा चौदा वर्षापासून आम्ही सतत गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम साई मित्र परिवारातर्फे राबवित आहोत. त्या त्या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमात त्याच्या आदल्या दिवशी आम्ही रक्तदान शिबिर आयोजन करतो. हे रक्तदान शिबिर आम्ही यवतमाळ वसंत वसंत रक्तपेढी रक्तपेढी यांना गव्हर्नमेंट हॉस्पिटलला प्रदान करतो. ठीक.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमा महोत्सव साई मित्र परिवारतर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. आज दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भव्य रक्तदान शिबिर मारेगाव जगन्नाथ बाबा मंदिर येथे संपन्न झाले. त्यामध्ये सतत गेल्या चौदा वर्षापासून साई मित्र परिवारतर्फे अनेक रक्तदान शिबिर तसेच इतर सामाजिक कार्य हे चालू आहे. तसेच यावेळेस नवीन साई मित्र परिवारतर्फे रुग्णवाहिकेची सोय मारेगाव शहरात उपलब्ध करण्यात आलेली आहे. तसेच उद्या दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोज सायंकाळी पाच वाजता भव्य शोभायात्रा, साईबाबाची शोभायात्राचे आयोजन करण्यात आलेलं आहे. असे अनेक सामाजिक उपक्रम साई मित्र परिवारतर्फे नेहमी आयोजित करण्यात येत असतात. साई मित्र परिवाराचा उपक्रम यासाठी की मारेगाव तालुक्यामध्ये अनेक गरीब गरजूवंत लोक राहतात, त्यांना रक्ताची गरज भासते. ती रक्ताची गरज वसंतराव नाईक नाईक शासकीय रक्तपेढी यांच्या माध्यमातून आम्हाला आम्ही मोफतपणे ती पूर्ण करण्यात येते व त्यांना रक्ताचा पुरवठा मोफतपणे करण्यात येते. गेल्या चौदा वर्षापासून दोनशे ते तीनशे लोकां लोकांचे जीवनदान या रक्तदान शिबिरामुळे वाचले आहे. तरी समस्त मारेगाव वासियांना अशी विनंती करतो की या साई मित्र परिवाराला मदत करावी, ही विनंती.